जय महाराष्ट्र. कसे आहात? मजेत ना? कारण मी उत्तरा, एक विद्यार्थिनी. मला चर्चा करायची होती ती माझ्या राज्याची, तेथील समस्या आणि विकासाची, विदर्भाची. पण त्याआधी प्रत्येक मराठी माणसाला माहिती आहे का महाराष्ट्राचा इतिहास? थोडक्यात सांगताना प्रागैतिहासिक काळापासून तर आजपर्यंत महाराष्ट्रात अनेक ऐतिहासिक घटना घडल्या. प्राचीन जोर्वे संस्कृतीच्या वैभवापासून तर सध्याचे बहुचर्चित राजकारण. असो. विविधतेत एकता असणारा देश भारत आणि त्यातीलच राज्य महाराष्ट्र, जेथील काळी माती ही अंगाला शहारे येतील अशा ऐतिहासिक घटनांची साक्षी आहे. जेथील गडकिल्ले स्वतः सह्याद्री श्री छत्रपतींच्या स्पर्शांनी गौरव देतात. कोकण, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ. रोज उगविणाऱ्या श्री सूर्यनारायणांची किरण आई सप्तशृंगी, आई रेणुका, आई तुळजाभवानी देवींच्या आदिशक्ती अशा अनेक रूपांची चरणस्पर्श करते. महाराष्ट्र दिन 1 मे 1960. क्षेत्रफळानुसार तिसऱ्या क्रमांकाचे तर लोकसंख्येबाबतीत दुसऱ्या क्रमांकाचे राज्य. काळी माती आणि शेती यांचा जिव्हाळा असलेला शेतकरी वर्ग, लोकसंख्या तुम्ही बघूच शकता. भारताच्या ज्वारीच्या उत्पादनात अग्रेसर तर कापूस, सोयाबीन, तृणधान्य उत्पादनात दुसऱ्या स्थानी. महाराष्ट्राची औद्योगिक प्रगती तुम्हाला माहितीच, पण भारताच्या GDPमध्ये पहिल्या क्रमांकाचे अग्रेसर राज्य असूनही बेरोजगारी दर जवळपास देशाच्या सरासरी दरापेक्षा थोडी जास्तच. आयकरदात्यांमध्ये महाराष्ट्र अग्रेसर, पण तरीही पायाभूत सुविधांची गती कमीच का? राज्यातील शाळांची आकडेवारी तुम्ही बघूच शकता. महाराष्ट्रातील दर्जेदार शैक्षणिक विकास, साक्षरता, पण तरीही विद्यार्थ्यांमध्ये कौशल्याची कमीच का?
मराठी माती आणि शेती, शेतकऱ्यांची परिस्थिती आपण सगळे बघतच आहोत. पण यावर केवळ कर्जमाफी हा एकच पर्याय आहे काय? शेतकऱ्याला दर महिने काही रुपये आर्थिक सहाय्य याखेरीज दुसरा मार्ग नाही का? महाराष्ट्र पोलीस. पोलिसांची संख्या ही राज्यातील लोकसंख्येच्या तुलनेने पुरेशी आहे काय? लाडकी बहीण योजना. योजना चांगलीच आहे, पण शाश्वत विकासाची हमी नाही ना. महिन्याचे गणित आणि वार्षिक गणित. कदाचित लाभार्थी आकडेवारी वाढू शकते, पण केवळ आर्थिक सहाय्य म्हणजे सक्षमीकरण असे होत नाही ना. राज्यात एवढे दिवंगत, लोकप्रिय, जागरूक, सामाजिक कार्यासाठी झटणारे प्रतिनिधित्व, पण त्यात एवढे अपवाद की विकास हा केंद्रितच आहे. भ्रष्टाचार बघण्याचा झाला तर तुम्ही स्वतः अनुभव घेतलाही असेल. मताधिकार असे म्हणतो ना आपण याला, पण याच मताधिकाराचा बाजार झालाय. गणित हे छोटेसे आहे, पण किंमत तुम्ही बघूच शकता. आमचा महाराष्ट्र आणि ही आमची मराठी संस्कृती. पण विकास दर बघायचा झालाय तर विदर्भाकडेही बघूया. महाराष्ट्राच्या पूर्वेकडे एकूण 11 जिल्हे: गोंदिया, गडचिरोली, भंडारा, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा. ऑरेंज सिटी नागपूर वगळता आमचा विकास हळूहळू का होईना होईलच. प्रश्न पावरचा आहे ना? मग आमच्या समाजसुधारकांचे चरित्र किती प्रबळ म्हणावे, ज्यांनी स्वतः पावर तयार केली. महाराष्ट्र म्हणजे पंढरपूर, विठू माऊली, वारकरी संप्रदाय. उगाच संतांची भूमी नाही म्हणत, पण मात्र याच महाराष्ट्राची आज ही दयनीय अवस्था. यांचं काय? असे अनेक विषय आहेत ज्यांवर प्रश्न आहेत, पण आहेत आणि आकड्यांची गणितंसुद्धा. कदाचित नेमके उत्तर मिळेलही. भेटूया पुढे अशा अनेक प्रश्नांसह. एक विषय एक चर्चा.